होणार नाही. इकडं पहा, एक माणूस आळंदी ते पंढरपूर ज्ञानोबरायांच्या पालखी सोहळ्यामध्ये पायी गेला पिंपळगावचा. 18 दिवस. विठ्ठल विठ्ठल. एक माणूस आळंद, माणसाचं म्हणले विचित्र आहे. त्या माईकचा आवाजाने काही होत नाही माणसाला, पण ते सहन होत नाही. म्हणजे मलाच नाही, तुमचं बी लक्ष इकडं नव्हतं तिकडंच होत सगळ्याचं. कामच विचित्र आहे मनाचं. आळंदी ते पंढरपूर जवळजवळ 18 दिवस एक माणूस पायी पंढरपूरला गेला. आणि पंढरपूरमध्ये सगळ्या पालख्या दशमीला जातात, पण यांच्या दिंडीला वाखरीत जागा नसल्यामुळं यांची दिंडी नवमीलाच पंढरपुरात गेली दुपारात 2 वाजता. जिथं दिंडी उतरली तिथून 2 किलोमीटर अंतर चंद्रभागा होती. हा वारकरी थोडा हट्टी होता. नवमीला दिंडीत पोहोचल्यावर तंबूत पिशव्या ठेवल्यावर सगळ्या वारकऱ्याला म्हणलं, तंबूतल्या आज आपण लवकर आलो पंढरपुरात, गर्दी कमी आहे, चला आंघोळ करून येऊ चंद्रभागेची. काही काही भाग्यवान म्हणले, राहू दे ना, आता उद्या दिंडी प्रदक्षिणेला जाणार आहे, ते बी होईन आणि हे बी होईन, आता जाण पुन्हा या, आता उद्या तर जाणंच आहे ना आंघोळीला. हा म्हणला, अरे पण योगायोग आहे, नवमीला आंघोळ होईल, दशमी होईल, एकादशी होईल, द्वादशी होईल, भाग्य आहे ना आपलं. आज केली काय आणि काल केली काय. काही काही आहे ना माणसं पंढरपुरात जाऊन काही काही नळाला आंघोळ करतात, तेच तर पाणी नळाला आहे. अरे लय माणसं खराब आहे. चला म्हणलं आंघोळीला जाऊ. बाकीचे म्हणले जाऊ दे, उद्या येड्यावर जाणंच उद्या दिंडी घेऊन. हा गडी हट्टी होता, अंगातले कपडे काढून टाकले, सगळे कपडे पिशवीत घातले, टावेल गुंडाळला, अंडरपॅन्ट खांद्यावर घेतली, कन कन 3 वाजता चंद्रभागेकडे निघाला. 4 वाजता चंद्रभागेत पोहोचला, चंद्रभागेचं स्नान केलं, प्रदक्षिणा केली. पुंडलिकाच्या मंदिरापासून पांडुरंगाच्या मंदिराकडे येत होता. जेव्हा गेला तेव्हा गर्दी कमी होती, पण जेव्हा वापस यायचं ना त्याचं तोंड असं इकडं होतं, तंबूकडं 2 किलोमीटर अंतर होतं, पण जेव्हा वापस यायचं तेव्हा गर्दी आली, 50-50 दिंड्या एकदाच आल्या आणि हे इकून चाललं आणि दिंड्या ते कोण आल्या, त्याच्यात त्याचं तोंड इकडं होतं ते इकडं झालं.
बस नवमीच्या दिवशीची गोष्ट आहे, दुपारात 5 वाजेची. तोंड इकडं झालं त्याचं, तर नवमी गेली, दसमी गेली आणि एकादश गेली, तर दिंडीची याची भेटणी. पिळलेली अंडरपॅन्ट खांद्यावर आणि पौराला दिंडी. बरं भानगड अशी झाली, फोन नंबर कोणाचा पाटण्यांजवळ फोन नाही, दिंडी सापडत नाही, थकून गेला बिचारा. म्हणजे अंडरपॅन्ट कमी सुकली वल्ली, इतकं तोंड सुकलं, दिंडी बी नाही ना, जीवही लागत नाही. कोणाच्या तंबूत गेला, आमची दिंडी खाऊ नाही भो, यान फराळ करू नाही नाही दिंडी पाहतो मग खातो, खाणं नाही दिंडी नाही. दसमी म्हणजे नवमी झाली, दशमी झाली, एकादशी झाली, 3 दिवस नुसता दिंडी पाहत होता. जवळ काहीच नाही ना महाराज, धोत्रम ना पात्रम ना तांब्या ना वाटी, नुसता हिंडून आला गडी. 3 दिवस फिरला. एक माणूस एकादशीच्या दिवशी पिंपळगावचा भवनला गेला, तिथून एसटीत बसला आणि सकाळी द्वादशीला चंद्रभागेत उतरला 6 वाजता. चंद्रभागेचं स्नान केलं, प्रदक्षिणा केली, पण त्याला दर्शन करायचं होतं. त्यानं विचार केला, आपल्या गावचे काही वारकरी पंढरपूरला आलेले, त्यांना फोन लावू, पिशवी दिंडीत ठेवून देऊ, मग मोकळ्या मनानं दर्शन बारीत लागू. जवळ डबा होता त्याच्या फराळाचा, त्याला वाटलं आपणही फराळ दिंडीत गेलं का फराळ करू, पिशवी ठेवून मग बारीत लागू, कशाला गडबड करायची. फोन लावतो तो फोन लागेल आणि याला बी दिंडी माहित नाही. बस सकाळचे 6 ते संध्याकाळचे 6 हा बी दिंडीच पाहू राहिला. त्याचा बी डबा फराळाचा बांधलेला, दिंडी पाहून फराळ करून दिंडीत लागू, फराळ नाही दिंडी नाही, संध्याकाळचे 6 बस. हा बी बन बन हिंडतो, तो बी बन बन हिंडतो. या दोघांची भेट झाली पुंडलिकाच्या मंदिरापाशी संध्याकाळी 6:30ला. आज गेलेला पहिल्या उठलेल्याला म्हणतो, जय हरी, बरं झालं बाबा तू तरी भेटला. अरे सकाळच्या 6 वाजेची दिंडी पौर तो पहिला म्हणतो, अरे तू 6 वाजेचीच दिंडी पौर आला. अरे 3 दिवस झाले अरे मी दिंडीच पाहू. माझं उदाहरण समज, हाही चुकलेला आणि तो सुद्धा. आता किती वर्ष पंढरपुरात दोघं फिरले सोबत, म्हणजे दोघाला एकमेकाला दोघाला एकूण एकाला भेटल्यावर दिंडी भेटले आहे का? भेटणार नाही. हाही चुकलेला आणि तो सुद्धा, हाही अपूर्ण आणि तो सुद्धा. मग एक अपूर्ण दुसऱ्या अपूर्ण जीवाला शरण गेला तर सुख मिळेल का? पूर्णता जीवनाला प्राप्त होईल का? होणार नाही. म्हणून जडाने जीवाला शरण जाऊ नये, जीवानं जीवाला शरण जाऊ नये. मग शरण कोणी कोणाला जाऊ? त्याचं उत्तर पहिल्या चरणात.
म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे, म्हणून शरण
महाराज म्हणतात जीवाने जडाला शरण जाऊ नये, फायदा होणार नाही. जीवानं जीवाला सुद्धा शरण जाऊ नये, फायदा होणार नाही. का? हाही जीव अपूर्ण, तोही जीव अपूर्ण. का जडाला शरण जाऊ नये? जीवाची भावना जडाला कळत नाही, म्हणून जीवानं जडाला शरण जाऊ नये, जीवानं जीवाला सुद्धा शरण जाऊ नये. मग कोणी कोणाला शरण जाऊ? महाराज म्हणतात म्हणूनच सांगतो, जीव अपूर्ण आहे. एक अपूर्ण जीव दुसऱ्या अपूर्ण जीवाला भेटला तर सुख प्राप्त होणार नाही. म्हणून तुम्ही काय करा, म्हणून शरण जावे. कोणाला? सर्व भावे देवाशी. सर्व भावे म्हणजे कचरू महाराज 4-5 जण भाऊ आहे, सगळ्यांनी मिळून शरण जायचं का? मग सर्व भावे म्हणजे भावनायुक्त अंतकरणाने देवाला शरण जायचं. बरं, जर भावनायुक्त अंतकरणाने देवाला शरण गेलो तर काय फायदा होईल?
तो उतरेल पार, तो उतरेल पार, तो उतरेल पार, तो उतरेल पार.
उतरील पार, तो उतरील पार.
टाळी वाजवा, भजन करा सर्व.
जगत.